नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या पदाधिकाऱ्यांना थोडीशी लाज कशी वाटत नाही? आता थेट मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्र्यांना ऑफरच दिली. मुख्यमंत्र्यांनी ऑफर तर दिल्या माजी मुख्यमंत्र्यांना, त्यावेळी राणेंचा मुलगा गालातल्या गालात हसला. मंत्री नितेश राणे जरी हसले असतील तरी मनात भलताच विचार करत असतील असं त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून दिसून आलं. मुख्यमंत्र्यांनी मनातलं बोलून टाकलं. ते बोलले की शिवसेना आमचा मित्रपक्षच आहे, म्हणून सवाल तर उभा राहणार की ओरिजिनल शिवसेना कुणाची? हे नागरिक विसरले नाहीत, लोकांना कळून चुकलं आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्र्यांना ऑफर देणार तर दुसरीकडे एकाच हॉटेलवर मुख्यमंत्री व आदित्य ठाकरे 3-4 तास थांबणं, या सर्व विषयावर शिंदे गटाच्या नेत्यांमध्ये व त्यांच्या चेहऱ्यावर नक्कीच 12 वाजले असतील असं विश्लेषकांचं मत आहे. या संदर्भात अनिश गाडवे यांचं विश्लेषण.
तुम्हाला मी एक प्रसंग तुमच्या सर्वांसमोर ठेवतो. सुरुवात कुठून झाली? त्याला निमित्त होतं वरच्या सभागृहाचे विरोधी पक्षनेते शिवसेनेचे अंबादासजी दानवे यांचा सत्कार प्रस्ताव. म्हणजे अंबादासजी दानवे हे पुढच्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांचा कार्यकाळ पूर्ण होतोय आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्र विधिमंडळामध्ये त्यांचा एक सत्काराचा प्रस्ताव होता आणि या प्रस्तावावर बोलत असताना एक मिश्किल अशा गप्पा रंगल्या आणि यामध्ये देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यामध्ये एक संवाद रंगला. देवेंद्र फडणवीसांनी मिश्किलपणे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना म्हटलं की उद्धवजी, आता 29 पर्यंत तुम्हाला कुठलाही स्कोप नाही, म्हणजे आमचं सरकार काय 29 पर्यंत पडत नाही, पण होय तुम्हाला मात्र इकडे यायचं असेल तर त्याचा मात्र विचार होऊ शकतो. बघा बरं का, आता आपण तुम्ही आम्ही शिवसैनिक म्हणून या सगळ्या घटनांकडे फार वेगळ्या अर्थाने बघतो, फार वेगळ्या अर्थाने, पण देशाचं राजकारण या सगळ्याकडे कशा पद्धतीने बघतं हे मला तुम्हा सर्वांसमोर ठेवायचंय. आपण ह्या गद्दारांना आणि गद्दारांच्या पालनकर्त्यांना आपण कुठे पाहतो हे काही वेगळं सांगायची गरज नाही, पण देश पातळीचं राजकारण आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाची निकड याच्यामध्ये खूप काही गोष्टी बोलून जातात. आता तो प्रसंग मी तुम्हा सर्वांसमोर दाखवेलच, पण हे सगळं बोलण्याचा आणि हा टायमिंग, कारण भारतीय जनता पक्ष टायमिंग साधण्यामध्ये अतिशय माहीर आहे. तुम्ही हा प्रसंग एकदा पहा, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी ठाकरेंना थेट ऑफरच दिली आहे.
आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
त्यांना माहिती नाही, तो नुसता बाकाचा नाही, प्रसंग बडा बाका आहे म्हणा. तर या गोष्टी थोड्या खेळीमेळीने झाल्यात आणि त्या खेळीमेळीनेच घ्यायला पाहिजे.
या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असाल, फडणवीसांच्या अगदी मागेच नितेश राणे बसले होते आणि त्या नितेश राणेंच्या तोंडावर जरी हसू असलं तरी मनामध्ये एक धस्स झालं होतं. अरे नेमकं हे काय म्हणतायत, मग आमची जागा काय राहिली, आम्ही कुठे जायचं, आम्हाला कुठे तोंड काळं करायचं, एवढं पण सांगा. त्या नितेश राणेंच्या मनामध्ये त्यावेळेस काय चाललं असेल मी चांगलं समजू शकतो. असो, हा विनोदाचा भाग झाला, हा बाजूला ठेवला. पण ज्या वेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना पत्रकारांनी विचारलं की आता ही बाकं बदलली जाणार का, लक्षात घ्या, त्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणाले बाकांचा सोडा, प्रसंग बडा बाका आहे. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी अतिशय योग्य अशी शब्दांची ती कोटी म्हणतात, शब्दांची कोटी केली आणि हे खेळीमेळीचं वातावरण आहे, याला खेळीमेळीच्या पद्धतीनेच पहा, बाकी काही वेगळे अर्थ लावू नका, हे सांगायचा प्रयत्न केला. आपण या व्हिडिओमध्ये ते पाहिलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांची आणि देवेंद्र फडणवीसांची महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्यांच्याच चेंबरमध्ये एक भेट होते. या भेटीला विरोधी पक्षनेते पद देणं किंवा त्यानंतर हिंदीची सक्ती, त्यानंतर हिंदीची सक्ती का करू नये यासाठी आलेलं एक पुस्तक आणि ते पुस्तक नरेंद्र जाधवांना, जे या समितीचे वगैरे अध्यक्ष ठेवले गेलेले आहेत भारतीय जनता पक्षाचे खासदार, त्यांच्यापर्यंत हे पुस्तक पोहोचवावं यासाठी म्हणून त्यांची ती भेट घेतली गेली. पण या भेटीला जवळपास 30 एक मिनिटांची दोघांमध्ये चर्चा घडली त्यांच्या अँटी चेंबरमध्ये. याला अनेक अर्थाने पाहिलं जातं. जरा एकदा हा सुद्धा व्हिडिओ पहा.
फडणवीस आणि ठाकरेंमध्ये अँटी चेंबरमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली आहे.
काल फडणवीसांनी दिलेल्या ऑफरनंतर 24 तासाच्या आतच पुन्हा एकदा ठाकरे आणि फडणवीसांची आज विधिमंडळात झालेली भेट पुन्हा एकदा राजकीय चर्चांना ऊत आणणारी ठरली. कारण बुधवारी विधिमंडळात ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटीगाठी झाल्या, त्यांच्यातला दिलखुलास संवाद सगळ्यांचंच लक्ष वेधून घेणारा होता. त्यामुळे कालच्या विषयाला आज या भेटीमध्ये स्पर्श झाला का याची उत्सुकता आहे.
शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या अशा प्रकारे भेटीगाठी होत असताना पत्रकारांनी शिवसेना मुख्य प्रवक्ते शिवसेना नेते संजय राऊत साहेबांना याच संदर्भात एक प्रश्न विचारला आणि तो आजचा प्रश्न आहे की या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता? देवेंद्र फडणवीसांनी त्या दिवशी विधिमंडळात जे वक्तव्य केलंय की तुम्ही इकडे येऊ शकता, त्याचा एक वेगळा विचार होऊ शकतो, तुम्ही कसं पाहता? त्यावेळेस संजय राऊत साहेबांनी जे उत्तर दिलं अतिशय बोलकं उत्तर आहे की डुप्लिकेट लोकांना, बनावट लोकांना घेऊन बसलेले आहेत आणि हे बनावट, हे डुप्लिकेट यांचा कारभार हाकतायत, फडणवीसांचा कारभार हाकतायत. आता फडणवीसांनी ठरवायचंय, काय ठरवायचंय तुम्ही या व्हिडिओमध्ये पहा.
त्याच्यामुळे फडणवीस यांच्याबरोबर जे डुप्लिकेट लोक बसलेले आहेत शिवसेना म्हणून, त्यांचा विचार फडणवीसांना आधी करावा लागेल. आपल्याबरोबर डुप्लिकेट ठेवायचे की असली ठेवायची. सध्या तरी त्यांचा सगळा कारभार डुप्लिकेट लोकांना घेऊन चाललेला आहे.
संजय राऊत साहेबांचं हे उत्तर मला फार बोलकं वाटलं. त्यानंतर अंबादासजी दानवेंविषयी बोलताना त्यांची स्तुती करत असताना देवेंद्र फडणवीसांनी कसे ते अगोदर आमच्या पक्षामध्ये होते, काही वाद झाले, ते पक्षाबाहेर गेले, पण जाताना ते आमच्याच मित्र पक्षात गेले, तेव्हाच आमचा मित्र पक्ष असं म्हणत असताना आजही आमचा मित्र पक्ष आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी जाणीवपूर्वक पुन्हा एकदा का अधोरेखित केलं मला माहीत नाही. या सगळ्यावर मी शेवटाला बोलणार आहे, माझं विश्लेषण याच्यावर ठेवणार आहे. पण हे प्रसंग पहा, भरपूर काही सांगायचा प्रयत्न करतात. आजही आमचा मित्र पक्ष आहे काय म्हणतायत, म्हणजे याचा अर्थ स्पष्टपणे असा आहे की आजही खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी तिथे महाराष्ट्राच्या विधिमंडळातच सांगितलं. जरा एकदा हा प्रसंग तुम्ही ऐका, त्यांच्याच तोंडून ऐका.
अंबादासजी एकनाथराव दानवे हे 29 ऑगस्टला विधान परिषदेतून निवृत्त होत आहेत. ते उद्धवजी आपल्या शिवसेनेत असले तरी आपल्यालाही कल्पना आहे की मूळ आमच्या भाजपचे आहेत आणि एक अतिशय प्रभावी नेते म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये ते काम करत होते. ठीक आहे, त्यावेळेस आमच्या पक्षात काही वाद झाले आणि त्या वादामध्ये त्यांना पक्ष सोडावा लागला किंवा पक्ष त्यांनी नाही सोडला, त्या वादामध्ये पक्षाने त्यांना सोडलं आणि मग ते तेव्हाचा आमचा मित्रपक्ष, ते आमचा मित्रपक्ष आहेच, फक्त थोडे काही बदल झाले आहेत. अशा शिवसेनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला.
जाहीरपणाने मुख्यमंत्री यांना धन्यवाद देतोय आणि प्रांजळपणाने कबूल करतो की तुम्ही तुमच्या भाजपच्या किंवा संघाच्या मुशीत तयार झालेला एक चांगला कार्यकर्ता मला दिलात किंवा मी घेतला म्हणून मी त्यांना धन्यवाद देतोय. आता हे धन्यवाद जसे मी त्यांना देतोय तसे ते मला धन्यवाद देऊ शकतील की नाही, कारण माझ्याकडने जे त्यांनी घेतलेत.
म्हणाले आमचा तेव्हाचा मित्रपक्ष आणि आत्ताचाही आहे, काही बदल झालेत पण आत्ताचाही आहे. यावर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी योग्य असं उत्तर दिलं. आपण ऐकलं ते की तुम्ही तुमचा हा म्हणजे संघाच्या मुशीतला तुमचा हा माणूस आम्हाला दिलात, मी तुमचे खुल्या मनाने आणि प्रांजळपणे आभार मानतो, धन्यवाद देतो तुम्ही तुम्हाला, पण तसे धन्यवाद तुम्ही देऊ शकता का? कारण ज्या आमच्या ज्या गद्दारांना तुम्ही घेतलेला आहात त्याच्याविषयी तुम्ही धन्यवाद देऊच शकत नाहीत, कारण ही असल्या दर्जाची माणसं तुम्ही घेतला. तुमच्याकडचा माणूस दर्जाचा होता, अंबादासजी दानवे दर्जाचे होते, पण ही आमच्याकडची आलेली दर्जाहीन माणसं घेतल्यानंतर तुम्ही आम्हाला तशा प्रकारचे धन्यवाद देऊ शकता का? हा प्रश्न विचारून खरं तर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी त्यांना गोंधळात घातलं. पण सुरेख प्रसंग होता, आपण सर्वांनी ऐकला तो. हा सर्व काही तिथे शब्दांचा खेळ चालू असताना काल तुम्ही पाहिला असाल सन्माननीय आदित्य साहेबांची, शिवसेना नेत्यांची आणि देवेंद्र फडणवीसांची बीकेसीच्या एका हॉटेलमध्ये भेटण्याची आपण त्या बातम्या ऐकल्या, चर्चा ऐकल्या. चर्चाच आहेत त्या असं आपण ठरवायचं, असं आपण समजायचं. आता एकाच वेळेस त्या हॉटेलमध्ये गेल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काही वेगळ्या गोष्टी घडतायत का अशा अनेक बातम्या येऊ लागल्या. पण लक्षात घ्या, या बातम्याच असतील असं आपण समजून चालूयात. पण आदित्य साहेबांनी या सगळ्यावर जे काही म्हटलंय ना ते अतिशय योग्य आहे आणि ते मला तुम्हा सर्वांसमोर ठेवायचं आहे. आदित्य साहेब काय म्हणाले माहितीये? यामुळे आता काही जण गावी जाऊन बसतील, खटू होतील आणि गावी जाऊन बसतील. म्हणजे बातम्या एका बाजूला ठेवा, पण कशा प्रकारे यांना घेरण्याचा आदित्य साहेबांनी जो प्रयत्न केलाय ना तो अतिशय मला मनाला भावला. पहा,
फडणवीस आणि आदित्य ठाकरे काल संध्याकाळी एकाच वेळी बीकेसीतल्या एकाच हॉटेलमध्ये असल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. वांद्र्यामधील सोफिटेल हॉटेलमध्ये दोन्ही नेते संध्याकाळी 6-7 वाजल्यापासून उपस्थित होते. दरम्यान या भेटीवर आदित्य म्हणाले, आमच्या भेटीच्या बातम्या ऐकतोय, आता बातम्या बघून एक व्यक्ती गावी जाईल, चाललंय ते चालू द्या, असं म्हणत आदित्य ठाकरे निघून गेल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी एबीपी माझाला दिली आहे. फडणवीसांच्या भेटीनंतर आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंचं नाव न घेता त्यांना टोला लगावला. आणि या संदर्भात अधिक चर्चा करूयात. आपले प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, आपण बघतोय आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस 3 तास एकाच हॉटेलमध्ये होते. काय घडलेलं असू शकतं, काय काय चर्चा झालेल्या असू शकतात आणि नंतर काय प्रकारच्या बातम्या सगळीकडे गेल्या?
आपण जर पाहिलं श्रुती तर वांद्रे कुर्ला संकुल परिसरात एका पंचतारांकित हॉटेलमध्ये ही दोन्ही नेते मंडळी जी आहे ती असल्याची कालपासूनच जी ती चर्चा सुरू झाली. यात विशेष बाब म्हणजे तर आदित्य ठाकरे यांचे व्हिज्युअल सुद्धा माझ्याकडे आहे, तेही आपण ऑन एअर केले होते. यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की 5:30 5:45च्या दरम्यान आदित्य ठाकरे जे ते या पंचतारांकित म्हणजे सॉफिटेल हॉटेलमध्ये दाखल झाले होते आणि त्याच्या काही वेळाने म्हणजे 20 ते 25 मिनिटांनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे ते सुद्धा या ठिकाणी दाखल झाले होते. आणखी ह्यात एक महत्त्वाचा मुद्दा नोंदवला पाहिजे तो म्हणजे की ज्यावेळेस विधिमंडळाचं अधिवेशन चालू होतं त्यावेळेस सुद्धा आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस जे ते बोलताना आपल्याला पाहायला मिळाले होते आणि त्याच्यानंतर लगेचच ही मंडळी एकाच हॉटेलमध्ये जे ती एकाच वेळी आल्यामुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चांना जे ते उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आदित्य ठाकरेंकडून जे वक्तव्य करण्यात आलेले की आमच्या ह्या चर्चा ऐकून एक जण गावाला जाईल, त्यामुळे एकीकडे एकनाथ शिंदेंना हा टोला लगावण्याचा प्रयत्न होता.
मुंबईच्या बीकेसीतील या पंचतारांकित हॉटेलमध्ये आदित्य साहेब ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे दोनही महत्वाचे नेते जवळपास 3 तास एकत्र होते. हे मीडियाप्रमाणे, हा मीडियाच्या सूत्रांप्रमाणे.
बरं, या दोन नेत्यांमध्ये भेटीगाठी झाल्या असतील का? यांच्यामध्ये काही राजकीय संवाद घडला असेल का? हे आपसात एकमेकांना भेटले असतील का? आपल्याला नाही माहिती. हे दोन नेतेच सांगू शकतात त्यांच्यात भेटीगाठी झाल्या का, काही संवाद घडला का. आता मीडियाची सूत्र ती कुठून काय काय बातम्या घेऊन येतात, चला त्यांचाही मान ठेवला. महत्वाचं हे आहे की हे सगळं ऐकल्यानंतर कमळी आणि कमळीच्या नेत्यांमध्ये एक खदखद सुरू झाली. कालचं तुम्ही रामदास कदमाचं पण स्टेटमेंट पहा. मी काही ते दाखवण्याचा अजिबात प्रयत्न करणार नाही. या व्हिडिओला मला कुठेही घाणेरडं गालबोट लावायचं नाही. रामदास कदमाने काय सांगितलं माहितीये का? आमच्या शुभेच्छा आहेत, देवेंद्र फडणवीस हुशार आहेत, त्यांना माहितीये कोणासोबत थांबायचं. किती म्हणजे आदित्य साहेब म्हणतायत की आम्ही आमच्या नियोजित कार्यक्रमाप्रमाणे तिथे आलेलो आहोत, मी माझ्या कार्यक्रमासाठी आलोय, ते त्यांच्या कार्यक्रमासाठी आलेत. पण ही खदखद किती. आणि खरं तर याची सुरुवात कुठून झाली माहितीये? त्या दिवशी म्हणजे अंबादासजी दानवे साहेबांच्या त्या निरोप समारंभावेळी त्यावेळेस जे फोटो सेशन झालं, एकनाथ शिंदे खुर्ची पकडण्यासाठी पळत सुटलेत. खुर्ची कुठेतरी जाते का, कोणी खुर्ची घेतय का? आणि त्याच वेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख ज्यावेळेस तिथून त्यांची ग्रँड एंट्री होते, तिथे तुम्ही पाहिलं असाल देवेंद्र फडणवीस, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि अजित पवार आणि त्यानंतर राम शिंदे, हे तीनही तीन चार महत्वाचे पदाधिकारी, अगदी नीलम गोऱ्हे सुद्धा, चंद्रकांत पाटील असतील किंवा बावनकुळे असतील, जे जे त्या खुर्च्यांवर बसले होते सारेच्या सारे उठून उभे राहिले. हा आहे मान आहे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचा. ही खदखद, या खदखदीची सुरुवात कुठून होते तर ती इथून होते. तुम्ही पाहिलं नसाल एकदा पुन्हा पहा.
यांची एंट्री झाली, ते पुढे आले. उद्धव ठाकरे पुढे आल्यानंतर जे सगळे नेते
56 आमदार असलेल्या गटाच्या मुख्य नेत्याची किंमत आणि 20 आमदार असलेल्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांची किंमत काय आहे हे उभ्या महाराष्ट्राने त्या दिवशी पाहिलं. त्यामुळे अशा व्यक्तीच्या बाजूच्या खुर्चीवर बसणं सुद्धा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी टाळलं. जरा पहा.
शिंदेंच्या बंडामुळे जो राग उद्धव ठाकरेंच्या मनात आहे तो कसा गेलेला नाही हे दानवेंच्या निरोप समारंभावेळच्या फोटो सेशनमध्येही दिसलं, कारण शिंदेंच्या शेजारची जागा उद्धव ठाकरेंनी नाकारली.
तुमच्या सर्वांसमोर एक इंटरेस्टिंग प्रसंग ठेवतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे बऱ्याच काळानंतर, कदाचित मला वाटतं पहिल्यांदाच असेल, एकाच वेळेस विधान परिषदेमध्ये उपस्थित होते.
आता गेल्या 2-4 दिवसांपासून हे असे प्रसंग घडत होते. एकनाथ शिंदेची चांगली चिडचिड झाली होती. कुठेतरी या सगळ्या चिडचिडीमध्ये ही संधी आहे की काय, चला काहीतरी डायलॉगबाजी करू, नेहमीप्रमाणे काहीतरी डायलॉगबाजी करू आणि काहीतरी सुनावण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे एकनाथ शिंदे उठले. अंबादास दानवेंच्या त्या सत्कार प्रस्तावावर बोलताना ते म्हणाले, अंबादासजी तुम्ही काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले नाही आहात, याव त्याव याव त्याव बोलले. पण शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी त्यांच्या या शाब्दिक कोट्यांना, त्यांच्या या फालतू विनोदांना असा काही टोलावला, थेट विधिमंडळाच्या बाहेर, बाउंड्री 6 जे काही म्हणायचे ते म्हणा. शिवसेनेचे पक्षप्रमुख काय म्हणाले माहितीये? अंबादासजी तुम्ही सोन्याचा चमचा जरी घेऊन जन्माला आले नसाल तरी खाल्लेल्या ताटाशी किंवा भरलेल्या ताटाशी तुम्ही प्रतारणा केली नाही. त्या ताटाचा तुम्ही मान ठेवलात. ज्या ताटाने तुम्हाला भरपेट जेवायला दिलं त्या ताटामध्ये तुम्ही छेद केला नाहीत. ज्या पक्षाने तुम्हाला इथवर आणला खानदानासकट, त्या पक्षाला तुम्ही वाईट दिवस दाखवले नाहीत. आम्हाला तुमचा अभिमान आहे अंबादासजी, तुम्ही खाल्ल्या ताटाशी भरल्या ताटाशी प्रतारणा केली नाही. जरा एकदा हा प्रसंग पहा ना.
विधान परिषदेत कदाचित ही पहिलीच वेळ होती जेव्हा शिंदे बोलत होते तेव्हा उद्धव ठाकरे देखील होते आणि ठाकरे बोलत होते तेव्हा शिंदेही विधान परिषदेतच थांबले. त्यामुळे शिंदे आणि ठाकरेंमधलं टशन पुन्हा एकदा दिसलं.
सोन्याचा चमचा घेऊन तुमचा जन्म झालेला नसला तरीसुद्धा गोरगरीब आणि सर्वसामान्यांच्या घरात जन्माला तुमचा जन्म झाला तरीसुद्धा तुमची भावना आहे की बाबा या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल व्हावा यासाठी सातत्याने सत्ताधारी पक्षात नसताना देखील विरोधी पक्षात असताना, विरोधी पक्षनेता असताना सरकारकडून जेवढं काही आपण प्रयत्न केलेले आहेत हे सगळ्यांना माहीत आहेत.
आता जसं उल्लेख झाला की अंबादास तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाहीत, पण भरलेल्या ताटाची प्रतारणा पण केली नाहीत. ज्यांनी ताट वाढून दिले त्या पक्षाची प्रतारणा पण केली नाही. नाहीतर त्या ताटामध्ये जे आहे ते माझंच आहे, पण आणखीन मिळावं म्हणून आणखीन दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये जायचं असा अपराध तुम्ही केला नाही, त्याच्याबद्दल खास तुम्हाला सगळी जनता ही धन्यवाद देत असते.
हे सारे प्रसंग पाहिल्यानंतर या व्हिडिओच्या शेवटाला मी माझ्या मुख्य विश्लेषणावर येतो. आता विचार करा, भारतीय जनता पक्षाचे अचानक स्वर कसे बदलले? एवढी मुलायमता भारतीय जनता पक्षाच्या स्वरामध्ये का आलेली आहे? मी जसं सुरुवातीलाच सांगितलं, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं, नानी फॅक्टर, नायडू आणि नितीश फॅक्टर. आता राज्यातलं जर पाहायचं गेलं तर भारतीय जनता पक्ष बहुमतापासून फक्त डझनभर आमदार दूर असेल आणि त्यात त्यांना साथ आहे शिंदे टोळीची, अजित पवार टोळीची. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काही कुठे धोका आहे असं वातावरण सध्या तरी नाही. मग हे स्वर का बदलले? तर त्याचा रोख जातो दिल्लीच्या दिशेने. लक्षात घ्या, दिल्लीमध्ये जादुई आकड्यापासून भारतीय जनता पक्ष खूप दूर आहे.
तिथे नायडू आणि नितीश, ना आणि नी हे दोघे ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षावर दबाव तयार करून आहेत, तो दबाव पाहता आणि भविष्यात या दोनही पक्षांचं, म्हणजे हे दोनही पक्ष कधीही भारतीय जनता पक्षाच्या एनडीएचा भाग नव्हते, लक्षात घ्या. या दोनही पक्षांचं कधीही भारतीय जनता पक्षाला झटका मिळू शकतो. अगदी तुम्हाला साधं उदाहरण द्यायचं झालं तर नितीश कुमारांनी अगदी 2-3 दिवसांपूर्वी बिहार इलेक्शन्सच्या, बिहार निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाईट म्हणजे वीज आणि पाणी मोफतच्या घोषणा केल्या. 125 युनिट पर्यंत वीज मोफतच्या घोषणा करून टाकल्या. खरं तर भारतीय जनता पक्ष या घोषणा नरेंद्र मोदींच्या त्या सभेमध्ये करणार होतं, पण त्या अगोदरच भारतीय जनता पक्षाला ते क्रेडिट देण्या अगोदरच नितीश कुमारांनी ही घोषणा करून देखील टाकली. किती यांच्यामधून ते सलोख्याचे संबंध आहेत हे इथून स्पष्ट होतं. नितीश कुमार केव्हाही राष्ट्रीय जनता दलाबरोबर जाऊ शकतात, विशेषतः निवडणुकांनंतर जर नितीश कुमारांचा पक्ष हा मोठा झाला आणि राष्ट्रीय जनता दल त्याच्यापेक्षा थोडं लहान झालं तर ही युती तर 100% शक्य आहे. नितीश कुमार स्वतःचा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्यानंतर त्यांचा पक्ष तेवढा वाढू शकत नाही हे त्यांना माहिती आहे, चांगलं माहिती आहे, कारण भाजपाबरोबर गेल्यानंतर त्यांचा जनाधार घटतो, हे लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांनी पाहिलेलं आहे. अगदी तसंच आंध्रामध्ये आहे. रामविलासांच्या पक्षाचं मला आता मी सांगू शकत नाही, पण नितीश आणि नायडू या दोन नेत्यांनी यांचं जीणं मुश्किल करून ठेवलं आहे केंद्रामध्ये. त्यामुळे या परिस्थितीमध्ये शिवसेनेसारखा आपला जुना मित्र पक्ष, हे कधीही भरोशाचे नव्हते, आपला जुना मित्र पक्ष आपण पुन्हा आपल्या सोबत घ्यावा. या मित्र पक्षाकडे 9 आहेत. बघा, मी आता काही मतं तुम्हाला हिंदी पत्रकारांची आणि हिंदी विश्लेषकांची सांगतो, याच्यामध्ये मी माझं सध्या तरी कुठलंही ज्ञान घालत नाही. हिंदी पत्रकारांप्रमाणे, हिंदी विश्लेषकांप्रमाणे, विशेषतः राजकीय विश्लेषकांप्रमाणे शिवसेनेची आता होऊ घातलेली केस, सुप्रीम कोर्टातली केस आणि या सगळ्या प्रसंगांना एक विशेषतः टायमिंग तुम्ही पहा. शिवसेना पुन्हा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे, उद्धव साहेबांकडे जाऊ शकते. सारे आमदार, सारे खासदार पुन्हा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे जाऊ शकतात. त्यांची मुख्य कमान ही म्हणजे आता शिवसेनेचे 9 आणि या शिंदे टोळीकडे असलेले 7, अशा प्रकारे 16 खासदारांचं बळ हे पुन्हा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे जाऊ शकतं. ते आमदार आणि शिवसेनेचे आमदार एकत्रित करून सारेच्या सारे पुन्हा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे जाऊ शकतात आणि एकत्रितपणे या आमदारांचं बळ या खासदारांचं बळ केंद्रामध्ये एनडीएच्या गव्हर्नमेंटला मिळावं, अशा प्रकारचं विश्लेषण हिंदी पत्रकार करतात. खरं काय, खोटं काय, या सगळ्या गोष्टींवर मी आता तरी उत्तर देणार नाही. या क्षणाला मला कुठलंही उत्तर द्यायचं नाही. हे त्यांचं विश्लेषण आहे, आपण त्यांच्या विश्लेषणाचा मान ठेवला. त्यांना नेमकं या सगळ्यातनं काय वाटतं? महाराष्ट्रातल्या परिस्थितीला पाहून सध्याच्या घडीला मला याच्यात कुठेही दुरान्वय म्हणजे असा काही संबंध दिसत नाही, पण तरी सुद्धा हे अशा प्रकारे एकनाथ शिंदेंचा गट संपवण्याची, एकनाथ शिंदेंचं कट आणि मगाचं राऊतांचं ते स्टेटमेंट तुम्ही पहा, संजय राऊतांचं, अनेक गोष्टी यातून स्पष्ट होतात.
आता ह्या बेभरोशी लोकांना सोबत ठेवायचं, डुप्लिकेटला सोबत ठेवायचं की ओरिजिनलला सोबत ठेवायचं, अशा प्रकारच्या गर्तेमध्ये भारतीय जनता पक्ष असू.